नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बय राजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सत्तावीस फेब्रुवारी वार गुरवचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या खेडचा कान तीनशे तीस किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक एकशे बारा किमान दर ऐंशी कमाल दर दोनशे दर एकशे चाळीस रुपये कॅरेट कोल्हापूर आहोक दोनशे चौवेचाळीस दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट पुणे अवघीशे सोळा इमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट पनवेल आहोक पाचशे अकरा दर दोनशे कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट मुंबई आवक सोळाशे एकोणनव्वद दर दोनशे वीस कमाल दर दोनशे साठ सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट जुन्नर नारायणगाव आवक नऊशे पस्तीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे पन्नास सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट